नमस्कार, मी Pradeep Shivgan, ReelGaadi प्रोडक्शनच्या वा कमाल या कार्यक्रमामध्ये, म्हणजे कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी तुम्हा सर्व रसिकांची आणि कवींची मनापासून माफी मागतो. माफी यासाठी की हा एपिसोड यायला बराच काळ गेला, म्हणजे सहा एपिसोड झाले आणि मध्ये एपिसोड आलेच नाहीत वा कमालचे. बऱ्याच रसिकांनी मेसेज करून विचारलं, कवींनी बऱ्याच मेसेज केले की काही हा माल ही मालिका बंद पडली का किंवा थांबवलेत का. आणि दुसरं म्हणजे कविता खूप आलेल्या आहेत. मुळात आमची टीम कवितांवर काम करते, कवितांच्या निवडीचं काम. तर या गॅपसाठी मनापासून सॉरी. खरं तर याचं कारण आहे की तुम्हाला बघून कळालं असेल, आम्ही आपला ReelGaadiचा स्टुडिओ जो आहे तो रिन्युएट करत होतो. अजून रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे, नूतनीकरणचं काम चाललेलं आहे. तर तेवढा जो कोपरा झालेला आहे त्या भागात हे काम सुरू आहे. कारण हे काम अजून थांबलं स्टुडिओ पूर्ण होईपर्यंत तर खूप कविता साठतील आणि मग गोंधळ होईल सगळा. बऱ्याच कवींना असं वाटेल की आपली कविता सिलेक्ट होते की नाही. तर त्यासाठी म्हणून माफी मागतो. आणि हा नवीन सेट तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. तुमच्या काही सूचना असतील तर सांगा, त्या आम्ही यामध्ये इम्प्लिमेंट करू, वापरू. हा कार्यक्रम अधिकाधिक सुंदर छान होण्यासाठी प्रयत्न करू. आज जी कविता मी निवडलेली आहे ती कविता मीच वाचून दाखवणार आहे. खरं तर आपल्या कार्यक्रमाचा रचनाबंध असा नाही आहे की मी कविता वाचून दाखवाव्यात कवींच्या. मी मला आवडणाऱ्या किंवा त्याचे रेफरन्सेस घेऊन काही ओळी सांगतो हे वेगळं, पण ज्या कवींनी कविता लिहिलेली आहे त्याच कवींनी ती वाचावी, त्यांचा Video असावा, ते दिसावेत लोकांना, त्यांच्याच तोंडातून त्यांची कविता ऐकावी आपण, असा सगळा उद्देश आहे. पण ही कविता थोडी वेगळी आहे आणि हा गॅप नंतर सुरू होतोय आपला हा भाग, तर म्हटलं या कवितेला इथे स्थान दिलेलं बरं. हे कविता वाचण्याचं कारण असं आहे, हे जे कवी आहेत त्यांची काहीतरी शस्त्रक्रिया झालेली आहे त्यांच्यावरती, म्हणजे ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा आवाज गेला आहे आणि ते खेडेगावात राहतात, त्यामुळे कोणाकडून तरी रेक कोणाकडून तरी रेकॉर्ड करून पाठवणं किंवा अजून काही सोयी उपलब्ध असणं त्यांच्याकडे शक्य नाही. तर त्यांनी विनंती केली होती की काही करता येईल का. तर निश्चितच अशी काही अडचण असेल तर ReelGaadi प्रोडक्शन नेहमीच पुढे असणार आहे, म्हणून त्यांची ही कविता मी तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करतो. खरं तर मला माहिती आहे की माझ्यापेक्षा उत्तम त्यांनी स्वतः ऐकवली असती, मी आपलं माझ्या माझ्या परीनं प्रयत्न करतोय. राजेश रामचंद्र पाटील असं कवींचं नाव आहे. हे सरमकुंडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून त्यांनी कविता पाठवलेली आहे. कविता ऐकवतोय, कशी वाटते नक्की सांगा. कातर वेळी उदास आभाळ जेव्हा काळजावरची जळमट आणखी गडद करतं, तेव्हा स्पर्शून जाते तुझी आठवण माझ्या श्वासाश्वासाला.
आठवण तुझी वेड्या पावसासारखी झिरपत जाते थेंबा थेंबानं आणि भिजवून टाकते मनाचा कोपरा न कोपरा. कुण्या व्याकुळ प्रियकराच्या ओठी जेव्हा त्याच्या फितूर प्रेयसीचे आर्त गीत येते तेव्हा तर कितीदा तरी सळसळून जाते तुझी आठवण माझ्या नसा नसातून, विषाने गच्च भरलेल्या नागिणीसारखी. माझ्या उद्ध्वस्त काळजाच्या बकाल वस्तीत जेव्हा चालू असतो माझ्याच बरबादीचा जल्लोष, तेव्हा नाचते तुझी आठवण एखाद्या बेधुंद तरुणीसारखी. ते गेलेले दिवस आणि ते मंतरलेले क्षण नेहमीच छळतात मला. उरतो फक्त केविलवाणा मी आणि तुझ्या डिवचणाऱ्या आठवणी. प्रिये, अशाच एखाद्या बेसावत क्षणी अगदी चुकून का होईना येते का ग तुला माझी आठवण? कविता कशी आहे नक्की सांगा. Rajesh Patil यांची ही कविता आहे. मी फक्त वाचायचा प्रयत्न केलाय, तोही कसा वाटला नक्की सांगा. आणि उद्यापासून आपला हा कवितांचा कार्यक्रम पुन्हा जोशानं जोमानं नेहमीसारखा सुरू होतोय. तुम्ही तुमच्या जवळच्या कवींना, तुम्ही स्वतः कवी असाल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी Link आहे तिथे बघा, म्हणजे तुम्ही आमच्याकडे कविता पाठवू शकताय. तुमच्या आवडलेल्या कविता आम्ही रसिकांपर्यंत पोहोचवू. अनेक असे कवी असतात की ज्यांच्या कविता लोकांपर्यंत पोहोचत नसतात, त्याची कारणं अनेक असतील. अनेक कवींच्या म्हणजे कविता संग्रह प्रसिद्ध असतात, तरीही त्यांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही धडपडत आहोत. तर ReelGaadiचा हा प्रयत्न कसा वाटतो नक्की सांगा आणि उद्यापासून अशाच वेगवेगळ्या कवींना भेटायला पुन्हा येतोय. तर वा कमाल हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा आणि आमच्या ReelGaadi प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टावर आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.